देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत पनवेल तालुक्यातील बेलवली येथे नागरिकांचे महसुली प्रश्न जागेवर सोडवण्यासाठी आणि सरकारी योजनांचा लाभ तात्काळ मिळवून देण्यासाठी शिबिराचे आयोजन मंगळवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमात वनहक्क दावे, पट्टे वाटप, जातीचे आणि उत्पन्नाचे दाखले वाटप, पिवळी शिधापत्रिका वाटप आणि सातबारा दुरुस्ती यासारख्या अनेक महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. यावेळी पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, विभागीय कोकण आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, अप्पर आयुक्त वैशाली उंटवाल, अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे, गटविकास अधिकारी समीर वाठारकर, प्रांताधिकारी पवन चांडक, कष्टकरी मुक्त आदिवासी संघटनेचे मधुकर पाटील, वर्दोली ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच राम भवर, नायब तहसीलदार संभाजी शेलार यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात पाटणोली, रिटघर, आकुळवाडी, गुळसुंदे आणि कानपोली या गावांचा वनहक्क दाव्यांना मंजुरी मिळाली असून तेथील आदिवासी बांधवांना संबंधित जमिनीवर लागवड आणि शेती करण्याचे कायदेशीर हक्क प्रदान करण्यात आले आहेत. पनवेल तालुक्यात तब्बल तेराशे सातबारा उतारे जिवंत करण्यात आले. अनिल सदाशिव पाटील आणि सुभाष जनार्दन पाटील यांना प्रातिनिधिक स्वरूपात जिवंत सातबारांचे वितरण करण्यात आले. वर्षभरात एकूण तीस हजार जातींचे दाखले देण्याचा टप्पा पूर्ण करण्यात आला. या कार्यक्रमात धनाजी पांडुरंग भोपी, पद्मा वाघमारे, गणेश सुभाष वाघमारे आणि जयश्री कातकरी यांना प्रातिनिधिक स्वरूपात दाखले देण्यात आले. यमुना अशोक गायकर आणि रणजित गोपाळ पाटील यांना उत्पन्नाचे दाखले वितरित करण्यात आले. वारदोली ग्रामपंचायतीच्या वतीने प्रबळगड महिला ग्रामसंघ बेलवली आणि शिवराय महिला ग्रामसंघ बेलवली यांना स्पीकर सेट वाटप करून महिला बचत गटाच्या सामाजिक कार्याला प्रोत्साहन देण्यात आले. या अभियानामुळे पनवेल तालुक्यातील अनेक नागरिकांचे महसुली प्रश्न मार्गी लागले असून शासकीय योजनांचा लाभ त्यांना तात्काळ मिळू शकला आहे.
अनेक प्रश्न असे आहेत की जे अजूनही प्रलंबित आहेत. शासन त्याच्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतं. मला याच्यामध्ये आपल्याला एवढंच आश्वस्त करायचं आहे की विभागीय स्तरावरती माझ्याकडे जवळजवळ दोन हजार अपील्स होते, तर त्याच्यामध्ये दुर्दैवाने रायगडचे अपील माझ्याकडे काही नव्हते, I F आरचे. ठाणे, पालघर या जिल्ह्यामधले जे अपील होते तर ते अपील आम्ही दोन महिन्यामध्ये त्या अपिलाच्या सुनावणी माझ्या ऑफिसला न घेता मी भिवंडीला गेलो, शहापूरला गेलो, जिथे आदिवासी बांधवांना सोपं पडेल, सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्या सुनावण्या घेतल्या. त्या सर्व सुनावण्यांचे आम्ही निकाल देखील जाहीर केलेला आहे.
परंतु मोठ्या संख्येने मधुकर पाटील साहेब म्हणतात तर बरोबर आहे की अजूनही आदिवासी बांधवांचे इंडिव्हिज्युअल फॉरेस्ट राईटचा जो I F आरचा जो विषय आहे तो अजूनही प्रलंबित आहे. घरटांचा आपण विषय काढला. मी आता इथे प्रांताधिकारी आहेत, आमचे सर्व महसूलचे अधिकारी आहेत, मी त्यांना आत्ताच सूचना दिली आपलं भाषण चालू असताना की याच्यामध्ये आपल्याला तातडीने कारवाई केली पाहिजे. ज्या ज्या आदिवासींचे घरठाणाचे विषय असतील, जिथे रिजेक्ट झाले असतील तिथे अपील करण्यापासून त्यांना मदत करणे, जिथे खाजगी जागेवरती असतील त्याचा आपल्याला निर्णय करणे आवश्यक आहे.
जवळपास एकशे पंच्याण्णव आदिवासी वाड्या पनवेल तालुक्यात आहेत, पनवेल आणि उरण तालुक्यात मिळून. त्यापैकी कच्चा रस्ता असलेल्या आदिवासी वाड्या आम्हाला जवळपास पासष्ट मिळालेल्या आहेत आणि पक्का रस्ता असलेल्या आदिवासी वाड्या एकशे बावीस आहेत. रस्ता नसलेल्या आदिवासी वाड्या जवळपास आठ आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस विकास वगैरे असं म्हणतो त्यावेळेस आपण या गोष्टीवर सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे की शेवटच्या घटकापर्यंत जे आदिवासी लोक राहतात त्यांच्यापर्यंत रस्ते पोहोचलेले आहेत का नाही. तर आठ रस्ते आम्हाला असे मिळालेले आहेत. काही रस्ते जे आहेत, रस्ते आज अस्तित्वात आहेत परंतु ते खाजगी लोकांच्या जागेमधून आहेत, त्यामुळे त्यांचे सुद्धा अधिकार आपल्याला त्या रस्त्याचे या मोहिमेच्या निमित्तानं आपल्याला घेता येणार आहे. जवळपास चाळीस रस्ते जे असे आहेत हे खाजगी मालकाच्या जमिनीतनं आदिवासी वाड्यांवर गेलेले आहेत. काही रस्ते जे आहेत ते फॉरेस्टच्या जमिनीमधनं आहेत, त्याचे तीन दोनचे प्रस्ताव आपल्याला करावे लागतील. या मोहिमेचा उद्देश जो होता तो हाच होता की आपण गाव स्तरावर जाऊन या सर्व बाबत जे स्वामित्व देण्याच्या ज्या योजना आहेत त्याबाबत आपण त्या ठिकाणी प्राथमिक प्राधान्यानं कारवाई करावी. अशा पद्धतीनं पाणंद रस्त्यांचे आहे.